हॅलो, सलाम, नमस्ते. कसे आहात? बरे आहात ना? भाग 7वा, माझा जीवन प्रवास, सागर मंथन एक अनोखं जीवन, किन्नर जीवनाकडे वाटचाल. काल 6व्या भागामध्ये कॉलेजमध्ये एंट्री झाली आहे. काही छेडमुळेवर डान्स केला. चंद्रमुखी चंद्रू नावाने मी सगळीकडे प्रसिद्ध झाली आहे आणि याच प्रसिद्धीचा कुठेतरी फायदा होत गेला, उपयोग होत गेला आणि मी एका वेगळ्या विश्वामध्ये जगायला लागले. सागर नाव हे विसरूनच गेले जवळपास. आणि या सागर नावाचा परिणाम असा होत गेला की चंद्रमुखी, चंद्रमुखी, चंद्रू या सगळ्या एक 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 शब्दांनी माझ्यामध्ये तो चंद्रमुखीचा चंद्रूपणा असं तरळायला लागला. मी जरा रस्त्याने चालताना झटके मारणं, मग अजून हुरूप यायला लागला मला. जसं मला चंद्रू चंद्रू म्हणून ॲक्सेप्ट केलं कॉलेजने, विद्यार्थ्यांनी, मित्रांनी, जो तो मला आवाज द्यायचा, हे चंद्रू, हे चंद्रमुखी, असं चिडवायचे, पण मला खूप प्रेमाने चंद्रमुखी आणि आवाज पण द्यायचे चंद्रू. खूप खूप सारे फ्रेंड्स होते, सिनियर्स होते माझे, अमित भैया, राजेश भैया, सिद्धार्थ भैया, टायगर भैया, वो सब मुझे बोलते थे चंद्रू चंद्रू चंद्रू. आणि असं करत करत <clears throat> मी सर्वांमध्ये रमून गेले. माझ्यातला तो बायकीपणा तसाच राहिला, वाढत राहिला उलट. म्हणजे वडिलांनी ज्या उद्देशाने मला कॉलेजला टाकलं होतं की जरा मर्द रांगडेपणा येईन मिलिटरी कॉलेजला शिकून, <laughs> तो अजिबातच आला नाही. उलट मी माझ्यासारखं कुणीतरी दुसरं शोधत होते आणि हो, मला भेटला तिथे दुसरा एक जण माझा फ्रेंड, जो ज्युनियर होता माझा 12वीला असताना. मी 12वीला होते आणि तो ज्युनियर होता 11वीला असताना आणि भेटला मला. मी नाव शेअर नाही करत, बट वो भी मेरे जैसा ही कॅरेक्टर था, ढीला. आणि असं लाईफ जगत चालले होते. कॉलेजमध्ये जसं अट्रॅक्शन होतं बॉईजचं, ते तसंच्या तसंच पुढे कंटिन्यू होत राहिलं. परंतु कधी असं कोणाला बोलायची हिंमत नाही, तू मला आवडतोस वगैरे अशा, बापरे, हे तर कल्पनेच्या पलीकडे होतं बोलणं. पण एखादा मुलगा आवडणे, त्याच्याशी जास्त वेळ बोलत राहणे, गप्पा करणे, असे खूप सारे कॅरेक्टर्स लाईफमध्ये येऊन गेली. आणि मी अशा कॅरेक्टर्समध्ये हळूहळू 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 माझ्या 11वीच्या 12वीच्या वर्षांना पुढे लोटत गेली. शाळेमध्ये भरतनाट्यम डान्सर म्हणून प्रसिद्ध झाली. बोलता बोलता FYचं इयर आलं आणि FYच्या इयरमध्ये एक घटना घडली.
मी खूपच अनकम्फर्टेबल स्कूलमध्ये फील करायला लागले. घरी निघून यायची सारखी सुट्ट्या काढून. 2 दिवसाच्या सुट्टीवर येणं अर्जंटली आणि महिना महिनाभर कॉलेजला जात नव्हते. कारण होतं आईची तब्येत. आई खूप आजारी असायची. काही फॅमिली आणि घरगुती कारणं म्हणता येईल त्याला, की आई आजारी असायची. आईसारखं फोनवर रडायची वगैरे ना, ते सहन होत नव्हतं. आणि त्याच कारणाने काय माहिती मी सारखी कॉलेजवरनं घरी यायचे. FYच्या दिवाळीला जे मी घरी आले तर परत जाण्याची इच्छाच नव्हती माझी. तरीसुद्धा खूप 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 कष्टाने दिवाळी संपल्यानंतर कॉलेजमधून 10 फोन आले. त्यानंतर माझ्या वडिलांनी मला कॉलेजला नेऊन सोडलं. मी गेले कॉलेजला, पण मनच रमेना, मन लागेना, काय करावं सुचेना. अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. घरची सारखी आठवण यायची, आईचं बोलणं सारखं डोक्यात फिट्ट व्हायचं. मोबाईल वगैरे सारख्या ज्या गोष्टी नव्हत्या हॉस्टेलमध्ये, फोन होता, त्या फोनवर बोललं जायचं. तरीही कसं तरी इकडून तिकडून छोटासा रिलायन्सचा मोबाईल घेतला, लपून ठेवला. त्या मोबाईलवर कसं बोलता येईल ते प्रयत्न करण्याचा अट्टाहास चालू असायचा. पण अचानक अभ्यासातनं लक्ष उडून जायला लागलं होतं. FYचं इयर एवढं घाणेरडं आणि एवढं भयानक आणि डिप्रेस्ड होतं माझ्यासाठी की मला कळत नव्हतं. अक्षरशः त्या टेन्शनमुळे मी दसऱ्याच्या दिवशी कॉलेजमध्ये असताना फाशी घेण्याचा प्रयत्न केला होता. मी एक सुसाईड नोट लिहून ठेवली होती. हरले होते, कारण शाळेतलं चिडवणं, अभ्यासात लक्ष न लागणं आणि घरातला आईचा त्रास आणि घरगुती क्लेश या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होत होता. कारण वडिलांना ही गोष्ट मान्यच होत नव्हती की मिलिटरी कॉलेजला असूनसुद्धा माझा पोरगा तिथं पण बायल्यासारखा डान्सच करतो, तिथे पण त्याला डान्सरच म्हणतात. आणि ज्या गोष्टींमुळे कदाचित आईला शब्दशब्दांना सुनावलं जात होतं, घरामध्ये क्लेश होत होता. भावंड लहान होती, एक बहीण जया, भाऊ होता विकास, सर्वात लहान कुणाल. आणि त्यांना ते सज्ञान नव्हते एवढे, त्यांना कळत नव्हतं काय चाललं आपल्या घरात. फक्त आमचा मोठा भाऊ भोसला मिलिटरी कॉलेजला, खूप मोठ्या कॉलेजला शिकायला आहे, बस इथपर्यंतच काय त्यांचं आकलन होतं आणि ज्ञान होतं. आणि त्याच आकलनात आणि त्याच अज्ञानात ते हळूहळू घरातली परिस्थिती बघत चालले होते.
अचानक एक दिवस फोन आला, आईची तब्येत खूप खराब आहे. मला कॉलेजमधनं जाता येईना. कसं तरी गयावया करून रेक्टरला सांगून मी आईला भेटायला आली. आईची तब्येत आणि आईजवळ बसून रात्रभर आईचं दुखणं ऐकलं. ज्यावेळेस आईचं दुखणं ऐकलं, पुन्हा शिकायची आणि पुन्हा कॉलेजला जायची इच्छा मरून गेली होती. तरीसुद्धा मोठ्या मनाने आईच्या इच्छेखातर तू शिक बस, एवढीच इच्छा होती आईची, म्हणून मी गेली. मी शब्द देते म्हणे, बाळा तुला माझा आशीर्वाद आहे, तू कधीच भावांच्या आणि आईच्या भरोश्यावर, बापाच्या भरोश्यावर राहू नकोस. माझं काही कमी जास्त झालं ना तरी माझं लेकरू रस्त्यावर नाचल तरी पैसा कमवल, इतकं माझ्या लेकराला देवाने वैभव दिलेलं आहे नृत्याचं, असे माझ्या आईचे शब्द होते. आणि त्या शब्दांच्या बेसवर मन घट्ट करून मी गेले. अभ्यासात मनच लागत नव्हतं. कसं तरी FYचे एक्झाम्स दिले, ATKT लागली. वडील आले कॉलेजमध्ये. ATKT लागणं म्हणजे वडिलांना काय प्रकार असतो माहितीच नव्हतं. त्यानंतर वडिलांनी खूप माझ्यावर फोर्स करायला सुरुवात केली. मला ATKT लागणं म्हणजे मी खूप हुशार असल्यामुळे शाळेपासून ATKT लागणं हा प्रकार माहीत नव्हता. आणि त्यांनी तिथल्याच कॉलेजच्या कुठल्या तरी मुलाला तिथे दाखवलं हे काय प्रकार आहे, तर त्यांनी सांगितलं असेल एखाद्या मुलाने, तर वडिलांनी तेच डोक्यात फिट्ट करून घेतलं. वडील अडाणी होते, आई अडाणी होती, पण एक विषय राहणे किंवा ATKT लागणे म्हणजे फार मोठा इश्यू त्यांना वाटला. आणि ते ते डोक्यात फिट्ट करून मला कसे तरी रागारागा कॉलेजला सोडून निघून आले. आणि SYच्या वर्षामध्ये वडिलांचा घरातला क्लेश, मला तिथून घरून होणारा त्रास आणि कॉलेजमध्ये माझं मन न लागणे यामुळे माझं शिक्षणावरून मन उडत चाललं होतं. आणि अनेक मोठमोठ्या घटना SYच्या काळात घडल्या आणि माझी आई माझ्यापासून हिरावत चालली होती. या बाबतीत ऐकू आपण उद्या भाग 8वा, माझा जीवन प्रवास, एक अनोखं जीवन, सागर मंथन, किन्नर जीवनाकडे वाटचाल. तोपर्यंत बाय, काळजी घ्या स्वतःची.